अनंतकोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या कृपेने आणि माझा जे व्हिडिओ बघते त्या प्रेक्षकांच्या कृपेनं आजचा जो टॉपिक आहे माझा की एक नशामुक्ती केंद्राला भेट दिली होती, तर त्याच्यावरून काही माझे टॉपिक लक्षात आले की बा की आजच्या घडीला देशामध्ये सर्वात मोठी जी समस्या निर्माण झालेली आहे की नशामुक्त आपला देश कसा होईल आणि आपला देश जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत आपल्या देशापर्यंतचं नाव कसं जाईल की बा भारत हा एक नशामुक्ती केंद्र देश आहे म्हणून.
ब्रिगेडियर बाजिया। हाँ, वीरेंद्र सिंह कितना चौकी क्या हुआ, क्या हुआ? अभी नहीं है, क्यों, क्या हुआ? नहीं, वो वो इधर आता ही नहीं है, वो साथ में घर पे ही रहता है, यहाँ रहता ही नहीं है। उसका वो वो मूवमेंट ऑर्डर लेके चला गया, अभी यूएस चला गया अभी, उसके पास भी है।
तर याच्यामध्ये जर काही पॉईंट असे होतात की या नशामुळं काही कॅन्सर होतात आहे की नाही, त्यांना दिलच्या बिमाऱ्या निर्माण होतात, लिव्हर खराब होत असतात, असे काही खतरनाक असतात.
ठीक है, यूएस चला गया है वो, उसके पास कोई नहीं है यहाँ पर।
तर याची काही घरगुती लक्षणं असतात की बा लोकं म्हणतात की बा टेन्शन आलं, टेन्शन आलं आणि टेन्शन हे कोणी दारू पितात की बा टेन्शन दारूमुळं काही दूर होतं, पण तसं काय नाही.
तो इंटरव्यू है
फक्त दारू आपल्याला काय करत असते, फक्त एक तात्पुरती क्षणिक सुख असतं दारूमध्ये. पुन्हा ते दारू पिल्यानंतर पुन्हा डबल दुसऱ्याची, पुन्हा डबल त्याला दारूपासूनच तो सुरुवात करतो की बा आता तरी टेन्शन दूर होईल. आणि ह्या गोष्टीमुळं ते होता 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 तो त्या एवढ्या नशेच्या ते अधीन होऊन जात असतो की त्याचं त्याला स्वतः खुश समजत नाही. मग याच्यामध्ये काही खतरनाक बिमाऱ्या होतात, काही कॅन्सर होत असतात, दिलचं हार्टक हार्टचा प्रॉब्लेम होतात, लिव्हर खराब होत असतात आणि जे मेन आपली पंचन जी क्षमता आहे ती काय कमकुवत होत असतो. तर त्या व्यक्तींना थरथर होणं, एकदम एकदम उदासीपणा येणं, हे काही असे काही लक्षणं आहे. आता मी पंजाबला ड्युटीमध्ये असताना तिथं तर पंजाब हे नवयुवक जे तिथले ते ड्रग्स यूज करतात आणि त्यांना एवढी लालच लागलेली आहे ते ॲक्च्युली तुम्ही जर म्हटलं की ते हात कापून देईन, मला जर ड्रग्स दे, तर ते हात कापून देईन त्या ड्रग्ससाठी. एवढे म्हणजे एवढी त्यांची मानसिकता एवढी खराब झालेली असते त्या नशा व्यक्त करणाऱ्या व्यक्ती आमच्या. आता हिच्यामध्ये जर म्हटलं की पंचावन्नच्या सालापर्यंत माणूस ठीक आहे, बा तो नशा वगैरे करतो त्याच्यात काही अडचण, पण पंचावन्नच्या नंतर त्याची जेवढी जेवढी ती क्षमता, शरीर तेवढं त्याला सपोर्ट करत नाही पंचावन्न वर्षानंतर. तर मग ही सुरुवात काय आहे, पंचेचाळीस सालाच्या अपेक्षा जास्त कमकुवत होऊन दिसत असतात. याच्यामध्ये मग डायबिटीज होत असतात त्याला, हार्ट, ब्लड प्रेशर ह्यासारख्या अल्कोहोलमुळं काय बिमाऱ्या काय निर्माण होत असतात. आणि त्याची जी धडकन येते त्याच्याची जे स्थायी प्रमाणात म्हणावं तशी काही राहत नाही. आणि याला दिलचे जे झटके हार्ट अटॅकचे प्रमाणात जास्त वाढला असतात. आणि हे हार्टच्या जे बिमाऱ्या आहे यांचं उत्पन्न जास्त उत्पादन जास्त प्रमाणात दिसून येत असतं डॉक्टर लोकांचं. आणि मग ह्या बिमाऱ्या एकदम आपल्या शरीरावर अटॅक करतात. मग लोक म्हणतात की बा हा एकाएकी कसं काय वारला, तर ते एकाएकीने आपलं शरीर अगोदर त्याला संकेत देत असतो, पण तो नशामध्ये त्या संकेतांचं काय दुर्लक्ष करत असतो. आता याच्यामध्ये काही की लोकांना ब्लडिंग होते असतं आणि जास्त प्रमाणात घेत असतात ते, कारण पहिलं एक पॅक, दोन पॅक, तीन पॅक, मग अशा गोष्टीमुळं मुळं ते काय वाढत जात असतं. आणि शरीरातली जी पंचन तत्वाची क्षमता आहे ती खतम होऊन जात असतं. आता तीस ते पस्तीसच्या नंतर काय त्याचे जे मांसपेशी जे असतात तर ते काय कमकुवत होत असतात. मग कुठंतरी मग त्यांना बा एखाद्या नशामुक्त केंद्रामध्ये तिथे नेऊन त्याला पॉझिटिव्ह करण्याचा प्रयत्न हे करत असतात. आणि ह्या व्यक्तीमुळं बरं, कारण याला कारणीभूत काय आहे, याला समाज पण कारणीभूत आहे, कारण ते पब्लिश केलेलं असतं ना हे अल्कोहोलचे प्रमाण काय आपल्याबरोबरचे मित्रमंडळी वगैरे ते करत असतात, तर ती बघून बघून त्याला वाटतं बा मी पण दारू प्यावं. पण दारू आपली वैचारिक क्षमता थांबवते विद्या विद्यार्थी मित्रांनो. दारूपासून असे काही नुकसान आपल्याला काय दिसून येत असतात. तर हिच्यामध्ये काही टॉपिक आहे बा, एखादी व्यक्ती जर सुरुवातीला जर दारू प्यायला जर लागत असेल तर जर जे नवरा बायको असतो तर त्याच्या पत्नीचं पण कर्तव्य हे की पहिल्या स्टार्टिंगला त्याला कंट्रोलमध्ये घ्यायचं. म्हणजे जर पहिल्या वेळेस जर जो कंट्रोलमध्ये आला तर तो त्याला दुरुस्त केला जाऊ शकतो. पण कंट्रोलच्या बाहेर जर गेला कधी आणि त्याच्यासाठी ते काय आता गावाकडे जर बघितलं ग्रामीण भागामध्ये ते लोक टेन्शन येतं म्हणून दारू पितात आणि त्या दारूच्या लालचीपैकी ते आपल्या बायकोला मारतात. ते लहान बाळं असतात, त्या लहान बाळांना पण मारल्या जातात. म्हणजे ते लहान बाळावर आता ते संस्कार पडतात. आणि काय की वडील असे करतात की बा जा त्याच्या हातामध्ये, लहान बाळाच्या हातामध्ये पैसे देतात आणि ते लहान लेकरू धाकापायकी जाई जाऊन दारूच्या दुकानावरून काय दा एक बॉटल घेऊन येत असतं आणि ते आणता आणता त्याच्यावरती संस्कार होऊन जातात. मग ज जसं ते छोटं बाळ मोठमोठं होत जातं ते पण नंतर मग त्यांना नशेच्या घाई येतात. तसे गावाकडं काही असे कुटुंब आहे पिढ्यानपिढ्या दारू प्यायकी काय बरबादी झालेली आहे. आणि हिच्यामध्ये काय नवरा बायकोच्या याच्यामध्ये काय दुरी प्रमाणात वाढून जात असते. आणि ज्या वेळेस ज्या व्यक्तीच्या ज्या पत्नीचा नवरा दारू पित असतो तर त्यावेळेस दुसऱ्या ज्या बायका असतात गावाकडं तर त्या वेगळ्या दृष्टीनं बघत असतात की नाही बाई हिचा नवरा काय दारू पित असतो. म्हणजे हिच्यामुळे दारूमुळं सर्व घरच उद्ध्वस्त होत असतं. त्या घराकडे बघण्याची जी दृष्टिकोन आहे तर त्या काय होत असतात एक वेगळ्या निगेटिव्ह प्रमाणात असतात. आणि दारू जो पिणारा व्यक्ती असतो ना तो आपल्या शेकी करतो बा आपल्या पत्नीवरती की नाही बाई असं अफेअर वगैरे असं, कारण त्याची ती शेकी ती क्षमता जी असते, तिची बुद्धी जी असते ती एकदम भ्रष्ट झालेली असते, दारूनं भ्रष्ट केलेले असतात. त्याचप्रमाणे दारू ही असे तिची इच्छा आहे दिवसानुदिवस वाढत चालतं की बा मला प्रॉपर्टी घ्यायची, हे घ्यायची, पण तिची जी क्षमता जी आहे क्षमता दारू ही नष्ट करत असते. आणि तुमची जर क्षमता जर नष्ट झाली कधी तर तुम्ही ह्या जगामध्ये राहणं अवघड होऊन जात असतं विद्यार्थी मित्रांनो आपल्याला. तर ते त्याच्याकरता माझे हात जोडून नवयुवक वर्गाला कळकळीची विनंती आहे की ह्या नशापासून, दारूपासून, गुटख्यापासून, गांजापासून आपण काय दूर राहावं. आता अल्कोहोल म्हणजे दारू म्हणजे काय नंतर अल्कोहोल अल्कोहोलचे हिचे काही प्रकार मी तुम्हाला ते सांगतो. याच्यामध्ये बिअरचे चार ते आठ असतात, रमचे बेचाळीस टक्के असतात, वाईन जे असतात दारू जे पंधरा टक्के, वॉडका पंचेचाळीस टक्के, विस्की चाळीस टक्के, जिन आहे तीस ते साठ टक्के, बँड्री आणि डेग्यूज ही वेगवेगळे प्रकार त्या दारूच्या याच्यामध्ये असतात आणि ते लोक घेण्यास बरोबर असतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय करतात काही मुलं नवयुवक जे असतात तर ते शौकीन म्हणून घेतात. तर शौकीन म्हणून होऊन जातं ते नशेचे त्या होऊनच जातं ते नशाशिवाय केल्याशिवाय त्यांना ते करमतच नाही त्यांना.
की बा पण याच्यामध्ये मग आपला माइंडचे डायरेक्शन कशी चेंज करायची? ज्यावेळेस आपले विचार येत असतात त्यावेळेस काय आपला श्वासावर लक्ष केंद्रित करा. एक तर देवाच्या मंदिरात जावा, ज्यावेळेस आपल्याला ते नस नशा करण्याची इच्छा होती त्यावेळेस काही एखाद्या लहान लेकराशी खेळायचं बा, आपल्या माइंडचे डायरेक्शन काय चेंज करण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर दुसरा आहे एक तंबाखू. तंबाखू पण आजच्या घडीला भरपूर प्रमाणात नवयुवक या तंबाखूच्या व्यसनाधीन झालेले आहेत आणि तंबाखूमुळे काय तोंडाचा कॅन्सर होत असतो आणि कारण ते दररोजचं दररोजचं एका ठिकाणी टाकलं जात असतं. मग इथला हा जो एरिया जो असतो तो खराब झालेला असतो आणि माऊथचा माऊथचा काय होत असतो, कॅन्सर होण्याचे जास्त प्रमाणात होय होत असतात. आता काही असतात, काही बिडी वगैरे पितात, तर बिडी पित असताना किंवा ती एक बिडीचं तर एक असं आहे, ते स्वतः पितो तो पितो, ते आजूबाजूचे जे लोकं असतात त्या आजूबाजूच्या लोकांना पण तो काय करत असतो, बिडी पित असतो. त्याचं जे धूर जो असतात ते त्या लोकांच्या याच्यामध्ये असतात. मग बाकीचं गांजा वगैरे जास्त प्रमाणात लोक गावाकडे बघा, आपण लोक गांजांच्या याच्यामध्ये, तर याचे जे लक्षणे आहे घबराट होणं, पागल जसं होणं, याचेही लक्षणं येत असतात. तर जिंदगी मौत न बन जावो संभालो यारो, हे एक भरपूर छान असं छान छानसं गाणं आहे. आणि जे समाजामुळं हे कंट्रोलमध्ये येणं गरजेचं आहे. आपला नवयुवक, आपली नवी पिढी बरबाद नाही होऊ म्हणून की माझे हात जोडून विनंती सर्वांना, कोणी आपल्या आजूबाजूला नशा, तंबाखू, गुटखा खात जर असेल तर त्याला मोटिवेट करून त्या नशेतून त्याला मुक्त करण्याचं काम आपलं सर्वांचं आहे. हा व्हिडिओ एवढे करून जय हिंद, जय महाराष्ट्र.